आपण पाहत आहात sangharshayaan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर येथील जयसिंग महाराज उद्यान अद्याप अपूर्णच. ठेकेदारावर कारवाई कधी होणार? संतप्त नागरिकांची चर्चा. राजश्री छत्रपती शाहू महाराजांचे जनक श्रीमंत जयसिंग महाराज यांच्या नावाने उभारण्यात येणाऱ्या श्रीमंत जयसिंग महाराज उद्यान प्रकल्पाच्या कामात मोठा वेळ काढूपणा आणि उदासीनता दिसून येत आहे. तब्बल एकाहत्तर लाख दहा हजार एकसष्ट रुपयांचा निधी खर्च करून पुण्याच्या V D K facility services private limited या कंपनीला कामाचे टेंडर तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मंजूर करण्यात आले होते. वर्क ऑर्डरनुसार हे काम मंजुरीपासून सहा महिन्यात पूर्ण करणे बंधनकारक होते. तसेच विलंब झाल्यास प्रतिदिवस पाचशे रुपये दंडाची तरतूद होती. मात्र आता जवळपास दोन वर्षे उलटूनही जयसिंग महाराज उद्यानांचे काम पूर्ण झाले नाही. या दरम्यान ठेकेदाराला दोन महिन्याची मुदतवाढही देण्यात आली, तरी काम अपूर्णच राहिले आहे. तसेच ठेकेदाराकडून आतापर्यंत किती दंड वसूल केला, कोणती कारवाई केली यावर पालिका प्रशासन मौन पाळून आहे. शहराच्या सौंदर्यीकरणाच्या नावाखाली लाखो रुपयांचे टेंडर मंजूर केले जातात, मात्र काम पूर्ण न करणाऱ्या ठेकेदारावर कोणतीच कारवाई केली जात नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकातून उमटत आहे. याबाबत पालिका प्रशासनाने ठोस भूमिका घ्यावी, दंड वसूल केला असेल तर तो सार्वजनिक करावा आणि ठेकेदाराची जबाबदारी निश्चित करून कारवाई जाहीर करावी, अशी मागणी जयसिंगपूरवासियांनी केली आहे. sangharshayaan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.